नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. दोन हजार पंचवीसचा बोर्डाचा तो पेपर कसा असणार, त्याचबरोबर आपली पूर्व परीक्षा आहे. पूर्व परीक्षा जी आहे ती आपली जवळपास बोर्डाच्या परीक्षेप्रमाणेच होते. ऐंशी मार्काचा आपला गणित सॉरी मराठीचा पेपर असतो. मराठी कुमार भारती या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. ऐंशी मार्काचा पेपर, पूर्व परीक्षेला नेमका पेपर कसा असू शकतो तो पेपर पॅटर्न नीट समजून घेणार आहोत. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका समजून घेऊया. प्रश्नपत्रिकेमधल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे मित्रांनो, पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळं ही व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितली तर मराठीची तुमची संपूर्ण तयारी होण्याची शक्यता दाट आहे. तर जाऊयात पटकन पुढे. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर इथे काही सूचना असतात, या सूचना नीट समजून घेणं गरजेचं आहे की सूचनेनुसार तुम्हाला व्याकरण व्याकरणातल्या आकृत्या आपल्याला काढायच्या. जर आकृत्या असतील, काही अशा प्रकारचे बॉक्स वगैरे असतील तर ते व्यवस्थित आपल्याला काढायचे आणि आकृत्या पेनानेच काढाव्या असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघूयात पुढे. याच्यामध्ये पहिला जो प्रश्न लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्याच्यातला अ आणि ब हे दोन मुद्दे समजून घ्या. अ मध्ये एक पॅसेज असतो आणि ब मध्ये एक, दोन उतारे असतात. अ मधला उतारा सात मार्काला, ब मधला उतारा सात मार्काला, सात आणि सात चौदा मार्क. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितले तर हे जे चौदा मार्क आहेत ते पाठ्यपुस्तकामधील जे काही उतारे आहेत त्यावरती आधारित असतात. आणि तिसरा जो आहे ई, ऍक्च्युली अ आणि इथं ब च्या ऐवजी आ असतो, लक्षात घ्या, अ आणि आ समजा, अ आ आणि ई असे तीन प्रश्न असतात. म्हणजे दोन उतारे असतात ते पाठ्यपुस्तकातले आणि तिसरा जो ई आहे तो चार मार्काला असतो, तो पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा असतो, ते चार मार्क. म्हणजे अठरा मार्काला तुमचा पहिला प्रश्न असतो. गद्य विभाग यामध्ये अठरा मार्क असतात, सात आणि सात चौदा मार्क पाठ्यपुस्तकातील उतारे आणि बाकीचे जे मार्क आहेत ते पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा जो आहे त्यासाठी तिसरा प्रश्न असतो. तर आता आपण एक उतारा बघून घेऊया प्रश्नपत्रिकेमधला. बघा उतारे कशा प्रकारचे असतात. उतार्यामध्ये पण तीन प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा आणि तिसरा. पहिला प्रश्न दोन मार्काला, दुसरा प्रश्न दोन मार्काला आणि तिसरा प्रश्न तीन मार्काला असतो. म्हणजे दोन आणि दोन हे चार आणि तिसऱ्यातला तीन मार्काचा तो आहे, तीन मार्क जर पकडले तर सात मार्क. बघा या ठिकाणी हा दोन मार्काला पहिला प्रश्न आहे, खाली जर बघितलं तर दोन मार्काला दुसरा आणि तीन मार्काला स्वमत आधारित प्रश्न असतो. आता आपल्याला समजा जर का पाठ्यपुस्तकातील उतारा असेल तर तो उतारा जो आहे त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हे नीट ऐका, समजून घ्या आणि त्याप्रमाणेच विचार करा. सगळ्यात अगोदर प्रश्न वाचून घ्या, प्रश्न नीट वाचून घ्या आणि मग उतारा वाचायला घ्या. आता इथं प्रश्न काय दिलाय बाबा, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार तो काय असेल? आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा कोण माणसं दाखवतो आपल्या तरुण मुलांना? कधी कधी या प्रश्नाची उत्तर आपल्याला माहिती पण असतील, त्याच्यामुळे उतारा वाचण्याची पण कधी कधी गरज नाही. त्याच्यानंतर खाली काय बाबा एक प्रश्न आहे की आकृती पूर्ण करा, वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना आणि स्वमत, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचे मत लिहा. तर आपण या ठिकाणी बघा पहिली गोष्ट उतारा वाचून बघू. शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे.
म्हणजे इथं एका प्रश्नाचं उत्तर लिहिलं मिळालं आपल्याला, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार काय, शहर गावी राहणाऱ्या मुलाची पत्र. तर हे या ठिकाणी उत्तर आहे म्हातारीच्या जगण्याचा आधार. बघा इथं म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार म्हणजे शहर गावी राहणाऱ्या मुलाची पत्र. इथं आपण लिहू शकतो शहर गावी राहणाऱ्या मुलाची पत्र, राहणाऱ्या मुलाची पत्र या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल मुलाची पत्र. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलाला माणसं दाखवणारा कोण, इथं जर बघितलं तर हे ओळखलं आहे त्या प्रौढ समंजस पोस्टमननं. हे कोणी ओळखलंय? पोस्टमननं. तो नुसतं पत्र पोचवणारा सरकारी नोकर नाही, तो माणूस आहे, भला माणूस. आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही, तो त्याला माणसं दाखवतो. तो म्हणजे कोण? पोस्टमन. मग इथं काय बाबा, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारं कोण, तर पोस्टमन. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाची उत्तरं शोधता येईल. खूप सोपं आहे मित्रांनो, इथं तुम्हाला पूर्णपणे एक आणि एक दोन मार्क हातातले असतात. ओके. त्याच्यानंतर खाली काय दिले बाबा, माणसापर्यंत पोहोचवण्याचे पूल तो दाखवतो. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्याची रीत त्यानं मुलाला समजवली आहे. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड कितीतरी गोष्टी असतात त्यात भरलेल्या. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याचे डोळे आठवा आठवा जरा, किंवा विठूच्या दर्शनाची वाट पाहणाऱ्या संताचे अभंग आठवा. त्या करुणेचा स्पर्श झाला की लक्षात येतं, एखाद्या गोष्टीची वाट पाहायला लागते तेव्हाच तिची किंमत कळते. कित्येक मोलाच्या गोष्टी सहज मिळाल्या तर त्याचं मोल आपल्या लक्षात येत नाही. वाट पाहताना आपण संयम शिकतो, धीर धरायला शिकतो, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करायला शिकतो. श्रद्धा डोळस आणि पक श्रद्धा श्रद्धा डोळस आणि पक्की होत जाते, ध्यास वाढत जातो. आता इथं प्रश्न आहे की वाट पाहणाऱ्या पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. आता वाट पाहण्याशी निगडीत असणाऱ्या भावना इथं मला दिसतात की बाबा दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड. पण शक्यतो दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता ह्या चार भावना या ठिकाणी आपण लिहू शकतो, त्या योग्य उत्तर असतील. आणि पुढचा म्हणजे इथं चार भावना लिहिल्या, अर्धा अर्धा मार्क. आणि सोमत काय बाबा, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, हे तुम्ही लिहू शकता. कारण वाट पाहत असताना आपल्याला खूप कधी कधी एखाद्या व्यक्तीची काळजी वाटते. आपण एका व्यक्तीची एखाद्या व्यक्तीची ज्यावेळेस वाट बघतो पाहतो, आईचा मूल जेव्हा कुठेतरी बाहेर गेलेला असेल शाळेच्या सहलीला आणि त्यावेळेस ते घरी येत असतं आणि घरी येत असताना आईला त्या मुलाला उशीर होत असतो, त्यावेळेस त्या आईच्या मनामध्ये थोडीशी काळजी असते, भीती असते, दडपण असतं आणि त्या मुलाची वाट ती आई बघत असते. याचप्रमाणे वाट पाहणं हे सुखाची गोष्ट नसते, तर ती थोडीशी दुःखाची गोष्ट असते, चिंतेची गोष्ट असते, थोडी काळजीची गोष्ट असते. अशा प्रकारे तुम्ही तुमचं मत सविस्तर एखाद्या उदाहरणासहित सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला प्रश्न असतो. दुसरा जो उतारा आहे तो पण सेम असा, ज्याच्यामध्ये दोन मार्क बघा या ठिकाणी इथं दिलेत, त्याच्यानंतर परत इथं दोन मार्काला एक प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर स्वमत आहे.
ओके, अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती लिहा. आता हा अपठित उतारा आपण समजून घेऊयात. अपठित उतारा म्हणजे प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि आ पाठ्यपुस्तकातील उतारे असतात चौदा मार्काला. आता एक पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो जो चार मार्काला असतो, तो ई आहे. म्हणजे दोनच प्रश्न असतात, दोन अधिक दोन चार मार्काचे. आणि हे प्रश्न सोपे असतात, त्याच्यात काही सोमत नसतं, यासाठी उतारा नीट वाचून घ्या. बघा, पहिला आकृतीबंध आहे, आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी. आणि एक खाली प्रश्न आहे, आई कावरी बावरी केव्हा होते? बघा कधी होते ते लिहा. आई कावरी बावरी केव्हा होते आणि आई केव्हा थकणार नाही. ठीक आहे, तर त्यासाठी उतारा वाचू म्हणजे आपल्याला समजेल. मातेचा महिमा मी किती सांगू, किती गाऊ, मातृमहिमा मुक्यानेच वर्णावा लागेल. मातेचे सारे मुलांसाठी, मुलांसाठी तिचा जीव, मुलांसाठी ती वाटेल ते करील, मुलांची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही, बसणार नाही. तिला कोठे काहीही मिळो, स्वतःच्या लेकरासाठी ती घेऊन येईल. मुलाचे जरा जरी काही दुखले खुपले की ती कावरी बावरी होते. आई या दोन अक्षरात साऱ्या श्रुती स्मृती आहेत, सारी महाकाव्य आहे. या दोन अक्षरात माधुर्याचा सागर आहे, पवित्र्याचा आगर आहे. फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्राची रमणीयता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता जर तुम्हाला पाहायची असेल तर आईजवळ क्षणभर बसा, सारे तुम्हाला मिळेल. म्हणजे आईजवळ क्षणभर बसल्यावर काय काय मिळेल? बघा या ठिकाणी चारच गोष्टी आहेत, तर काय काय मिळतं? बरंच मिळते. पहिली गोष्ट या ठिकाणी फुलाची कोमलता मिळते, गंगेची निर्मलता मिळते, चंद्राची रमणीयता मिळते, सागराची अनंतता मिळते, पृथ्वीची क्षमता मिळते, पाण्याची रसता मिळते. तर यापैकी तुम्ही कुठल्याही चार मुद्दे या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल. आणि कधी ते सांगा, आई कावरी बावरी होते केव्हा, काय कावरी बावरी होते? बघा या ठिकाणी दिलंय की मुलांची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही, इथं आपल्याला दिसलंय. म्हणजे कावरी बावरी बावरी केव्हा होते? बघा मुलाचे जरा काही दुखले खुपले की ती कावरी बावरी होते. म्हणजे मुलाचं जर काही दुखलं खुपलं की आई कावरी बावरी होते. म्हणजे इथं मुलाचे काही दुखले खुपल्यावर. आणि आई थकणार नाही, केव्हा थकणार नाही? मुलाची सेवा करताना थकणार नाही. तर या ठिकाणी दिलंय की सेवा चाकरी, सेवापेक्षा मुलांची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही, आई थकणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहिता येतात. म्हणजे खूप सोपं आहे तसं बघायला गेलं तर. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न विभाग दोन, पद्य विभाग. पद्य विभाग म्हणजे कवितेवर आधारित या ठिकाणी आपल्याला प्रश्न असतात. आणि याच्यामध्ये जर आपण नीट व्यवस्थित जर विचार केला, प्रश्न क्रमांक जो आपल्याकडे दुसरा असतो, प्रश्न क्रमांक दुसरा जर आपण इथं वर घेऊ, थोडंसं वर लिहू, म्हणजे प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो कशा प्रकारचा असतो. प्रश्न क्रमांक दुसरा खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये पद्यावर आधारित मुद्दे असतात. आता दुसऱ्यातला जो अ आहे, अ मध्ये आपल्याला एक कविता असते.
आणि त्या कवितेवरचे चार प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिले जातात. चार प्रश्न दोन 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 मार्काचे असतात. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आठ मार्काचा हा साधारणतः आपला एक प्रश्न असतो. म्हणजे आठ मार्काचा प्रश्न, चारीच्या चारी प्रश्न दोन दोन मार्काचे. म्हणजे ही जी कविता आहे जी आहे अ मधली ती आठ मार्काला, दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन बरोबर किती झाले आठ मार्क. आणि ही कविता झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्यातला अ कविता आहे, त्याच्यातला दुसऱ्यातला आ आणि ई, दुसऱ्यातला आ जर बघितला तर आ मध्ये आपल्याला मुद्द्यांवर आधारित कृती असतात चार मार्काला, आणि ई एक प्रश्न असतो तो सुद्धा चार मार्काला असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला काव्यपंक्तीचे रसग्रहण करायला सांगितले जाते. म्हणजे सोळा मार्काला तुम्हाला पद्य विभाग आहे. ओके, तर तो आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहिला मुद्दा, पहिला प्रश्न जो अ आहे त्याच्यामध्ये बघा कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती लिहा. तर याच्यामध्ये चौकटी पूर्ण करा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे. तर पहिली कविता जर नीट वाचली, ॲक्च्युली तुम्हाला कविता माहिती असेल, सर्व कविता नीट वाचून घ्या, सर्व कवितांचा सार गर्भित अर्थ जो आहे तो नीट समजून घ्या. तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, माळवाटेने जायचे नाकारलेस तेव्हा खाच खळग्यांनी तुझे स्वागत केले होते. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ना नाकारलेली गोष्ट कुठली, माळवाट्याने जायचे, माळवाट्याने जाणे हे नाकारले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे कोण होते, खाच खळग्यांनी तुझे स्वागत केले. म्हणजे इथं खाच खळगे हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे. तर सोपं आहे. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास, तू झालास मूक समाजाचा नायक. काय बाबा, मूक समाजाचा नायक. त्याच्यानंतर आणि जागा केलास बहिष्कृत भारत, म्हणजे बहि एकतर ते मूक समाजाचे नायक झाले, त्यांनी बहिष्कृत भारत जागा केला. तू फुंकलेस रणशिंग अगाध ज्ञानाच्या बळावर. ओके, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या. ओके, आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर, केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर, युद्धात जवानांना उभे करावे तसे. तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावेत, तुझा संघर्ष असा की काठांच्या संघिनी व्हाव्यात, तुझ्या डरकाळीने हादरलं आकाश, डचमळली पृथ्वी आणि बघता बघता चवदार तळ्याला आग लागली. आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा ध्यास घेताय. ओके, बिगुल प्रतीक्षा करतोय चौदा तळ्याचं पाणी तेही आता थंड झाले. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला इथं बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य, त्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता की बाबा ते त्यांनी मूक समाजाचं नेतृत्व केलं, बहिष्कृत भारत त्यांनी जागा केला, त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, संग्राम केला आणि परिस्थितीवर मात करून त्यांनी एक नवा इतिहास घडवला. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. खालील पद्य पंक्तींचा सरळ अर्थ शब्दात सरळ अर्थ लिहायचा आहे. तर सरळ अर्थ म्हणजे काय, तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास. आता इथं काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं की बाबा परिस्थितीवर स्वार झाला आणि नवा इतिहास घडवला. म्हणजे काय झालं की बाबा प्रस्थापित जी वर्णव्यवस्था होती त्या वर्णव्यवस्थेला विरोध केला आणि महाड येथील चवदार तळ्याचा संग्राम त्यांनी केला आणि शोषितांवरती जो अन्याय होत होता त्या अन्यायाला त्यांनी वाचा फोडली आणि प्रतिकूल परिस्थिती म्हणजे अवघड जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवर त्यांनी मात केली आणि मात करून वर्णव्यवस्थेने ग्रासलेला जो काही समाज आहे त्या समाजाला त्यांनी जागृत केलं आणि त्या समाजाला एक नवीन विचार दिला, नवीन प्रेरणा दिली आणि एक नवीन इतिहास त्यांनी घडवला असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. काव्य सौंदर्य बघा, आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय, सूर्यफुले तुझा ध्यास घेतायत, बिगुल प्रतीक्षा करतोय, चवदार तळ्याचं पाणी आता तेही थंड झाले. काव्य सौंदर्य, आता या काव्य सौंदर्य तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शब्दात लिहायचं आहे, लिहायचं आहे, ठीक आहे. आणि विचार सौंदर्य बघा, याच्यामधले विचार सौंदर्य तुम्हाला याच्यामध्ये जो काही विचार आलेला आहे तो विचार सौंदर्य तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे, बरोबर. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला लिहिता येईल की बाबा पहिली गोष्ट की या कवितेचं नाव या ठिकाणी याच्यामध्ये आलं पाहिजे, जसं तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेमध्ये कवी ज व्ही पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचिताच्या उद्धारासाठी पुकारलेला जो चवदार तळ्याचा सत्याग्रह आहे त्याला पन्नास उल वर्ष उलटून गेली आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आताच्या परिस्थितीचं वर्णन इथं केलंय ते आपण लिहू शकतो. आणि त्याचबरोबर चवदार तळ्याचा लढा थंड झाल्याची जी खंत आहे ते करताना सुख समृद्धीचे प्रतीक असणाऱ्या सूर्यफुलांनी भूतकाळात पाठ फिरवली होती, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी ते लिहिता येईल, ठीक आहे. तर पुढे बघूयात आपण पुढचा प्रश्न. खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. बघा मुद्द्यांच्या आधारे हा प्रश्न नक्कीच येतो आपल्याला परीक्षेला. बघा यासाठी तुम्हाला कवितेचे कवी, कवयित्री हे माहिती पाहिजे आणि कवितेचा विषय. आता लक्षात घ्या, प्रत्येक कवितेचे कवी कवयित्री कोण आहे ते समजून घ्या आणि त्याचबरोबर प्रत्येक कवितेचा जो काही विषय आहे तो समजून घ्या आणि त्याचबरोबर प्रत्येक कविते कवितेचे तुमच्या आवडणाऱ्या गोष्टी, न आवडणाऱ्या गोष्टी किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये भरत वाक्याची काही कविता आहे तर त्या कवितेचे कवी कोण आहे तुम्हाला माहिती पाहिजे, मोरोपंत, बरोबर. या कवितेचे कवी मोरोपंत आहे. आणि त्याचबरोबर आपली आश्वासक चित्र ही कविता जर बघितली तर त्या कवितेचे कवी जे आहे ते नीरजा आहेत, नीरजा जी झाले तर चुकून नीरजा आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी माहिती पाहिजे. नुसत्या दोन गोष्टी जरी आल्या तरी विषय संपला, तुम्हाला इथं एक मार्क मिळाले बाबा. नुसतं कवी, या कवितेचे कवी कवयित्री बाबा कवी मोरोपंत आहेत किंवा या कवितेच्या कवयित्री नीरजा आहेत, एवढं लिहिलं तरी एक मार्क फिक्स आहे. आता विषय काय बाबा, आता भरतवाक्य जी कविता आहे त्या कवितेचा विषय काय बाबा, सत्कर्मात किंवा सज्जनांच्या सहवासात राहण्याची शिकवण. म्हणजे आपण लिहू शकतो की बाबा सज्जनांच्या सहवासात राहण्याची म्हणजे सहवासात राहण्याची शिकवण, राहण्याची शिकवण, राहण्याची शिकवण या कवितेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, हे आपण लिहू शकतो. आणि आश्वासक चित्र ही जी कविता आहे त्याच्यामध्ये स्त्री पुरुष समानता हा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. स्त्री पुरुष समानता हा विषय या ठिकाणी या कवितेमध्ये घेतलेला आहे. तर एवढं लिहिलं तरी तुम्हाला अजून एक मार्क मिळाले, म्हणजे दोन मार्क या ठिकाणी तुमचे झाले, एक आणि एक दोन मार्क तर हातातलेच आहे. आता प्रस्तुत कविता आवडण्याचं आणि न आवडण्याचं कारण समजून घेणं पाहिजे बाबा, घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ बाबा भरतवाक्य जी कविता आहे, बाबा ही कविता मला खूप आवडते, त्याचं कारण असं आहे की लहानपणापासून मी ते ऐकत आलो आहे, लहानपणी ती पाठही केली होती आणि आता मोठा झाल्यावर कवितेचा अर्थ मला खूप चांगल्या प्रकारे कळालेला आहे आणि हा अर्थ कव कळाल्यामुळे कवितेने जो काही सल्ला दिलेला आहे चांगलं वागण्याचा तो मला समजलेला आहे आणि याचा माझ्या जीवनात खूप फायदा होणार आहे, म्हणून मला ही कविता आवडली. त्याचबरोबर आश्वासक चित्र ही कविता जर तुम्ही बघितली तर ती का आवडली, तर ही कविता मला खूप आवडली कारण आजची परिस्थिती जी आहे किंवा आजची पिढी आहे त्या पिढीला एक चांगला संदेश या कवितेच्या माध्यमातून दिलेला आहे. आमच्या मनातली भाव, आमच्या मनातील जे काही विचार आहेत लहान मुलांचे तर ते या ठिकाणी व्यक्त होतात आणि आम्ही आपापसात वागतो तेव्हा मुलगी मुलगा असा भेद करत असतो, करत असतो आमच्या मनामध्ये नसतो बऱ्याच, म्हणजे काही मुलांच्या मनामध्ये तो असतो परंतु आमच्या मनामध्ये तो भेदभाव आता नसतो आणि या कवितेच्या माध्यमातून आता आम्हाला आणखी कळालेलं आहे की अशा प्रकारचा भेदभाव आपण अजिबात ठेवला नाही पाहिजे आणि खूप चांगला संदेश ही कविता देते, म्हणून मला आवडते. अशा प्रकारे आपण लिहू शकतो सगळे मुद्दे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग पुढचा मुद्दा आहे र काव्यपंक्तीचे रसग्रहण. वस्तूंना मनही नसेल कदाचित पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. आता याच्यामध्ये कविता लिहिताना बघा बऱ्याचशा गोष्टी, एक तर तुम्हाला आशय सौंदर्य लिहावं लागतं, आशय सौंदर्य तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लिहाव्या लागतात. पहिली गोष्ट रसग्रहण करताना एकतर आशय सौंदर्य लिहावं लागतं, आशय सौंदर्यासोबत आपल्याला काव्य सौंदर्य लिहावं लागतं, बरोबर, काव्य सौंदर्य, ओके. आणि काव्य सौंदर्यानंतर तिसरा मुद्दा आहे भाषिक वैशिष्ट्ये जी आहे ती या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित लिहिता आली पाहिजे. भाषिक भाषिक झाली तर भाषिक वैशिष्ट्ये आपल्याला लिहावे लागतात. तर या तीनही गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. भाषिक वैशिष्ट्ये, भाषिक वैशिष्ट्ये कवितेची बाबा नेमकी काय आहेत तर ती या ठिकाणी आपल्याला लिहिता आली पाहिजे. प्रत्येक कवितेच्या संदर्भात आशय सौंदर्याचा जर विचार केला तर तो सारखा असू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये कवितेचं नाव, कवीचं नाव, कवितेचा जो विषय काय तो या ठिकाणी आपल्याला इथं मांडता आला पाहिजे. म्हणजे जसं वस्तू ह्या कविता, वस्तू ही जी कविता आहे त्या कवितेतल्या या ओळी आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी दिलंय की बाबा वस्तू ही कविता जी आहे ती कवी द बा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंना सुद्धा सजीव प्राण्यांसारख्या किंवा सजीव मित्र प्राण्यांसारख्या भावना असतात आणि त्या संवेदनशील असतात हे त्यांनी बिंबवलेलं आहे. आपल्याला सांगितलं की बाबा या ठिकाणी भावना असू शकतात या निर्जीव वस्तूंना सुद्धा, आणि तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे आणि त्यांना त्यांच्याशी सुद्धा प्रेमाने वागायला हवं असं प्रतिपादन या कवितेमध्ये केले. म्हणजे कवितेचे कवी, कविता, कवितेचं नाव, कविते त्या कवितेचे कवी, कवयित्री आणि तिचा एक विषय थोडक्यामध्ये तुम्ही सांगितला पाहिजे. काव्य सौंदर्य हा जो भाग आहे याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे की बाबा उदाहरणार्थ आता इथे आपण लिहू शकतो की बाबा बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात आणि त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, तर त्यांना कसेही हाताळतात. तर माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना या ओळी कविते कवितेमध्ये कवी म्हणतो की बाबा कदाचित वस्तूंना जीव नसू शकतो, परंतु वस्तूंना मनही नसेल, पण त्यांच्याशी कठोरपणे आपण का वागतो, तर ते नाही वागलं पाहिजे. वस्तूंना मन आहे असे समजून आपण त्यांच्याशी वागलं पाहिजे, अशा प्रकारे कवी या ठिकाणी म्हणतो. आणि त्या सुखावतात जर त्यांच्याशी चांगलं वागलो आपण तर. ओके, आणि ते आपल्या कुटुंबातील घटक आहे असं पण त्यांच्याशी वागलं पाहिजे आणि आपण त्यांच्याशी सुद्धा आकु आपुलकी दाखवली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी या कवितेचा, या ओळींचा जो काही अर्थ आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला लिहिता पाहिजे. आता भाषिक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे अलंकार किंवा याची रचना कशी आहे, तर त्या ओव्या आहेत, अभंग आहे का बाबा मुक्तछंद पद्धतीने लिहिले आहे, या सगळ्या गोष्टी इथं आपण लिहू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे मुक्त शै या कवितेचा जर विचार केला तर मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवीने या ओळींमधून रसिकांशी थेट संवाद साधलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आल्या पाहिजेत. तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्याला रसग्रहण प्रत्येक कवितेचं नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर स्थूल वाचन जो आहे त्याच्यामध्ये बघा तीन प्रश्न असतात, तीन पैकी दोन आपल्याला या ठिकाणी सोडवावे लागतात. तर इथं प्रश्नांची उत्तर आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे, सहा मार्काला हा घटक आहे. त्याच्यानंतर भाषा अभ्यासाचा जर विचार केला मित्रांनो, हा घटक तुम्हाला मी सांगतो इथं दहा मार्क हातातले आहेत, इथं पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत. बघा इथं जोड्या लावा, एक समास हा जो आहे त्याच्यावरती दोन मार्क हमखास येतात. म्हणजे बघा सामासिक शब्द आणि समासाचे नाव, त्रिभुवन, तीन भुवनांचा समूह. ज्यावेळेस त्रि ज्यावेळेस अंक येतो त्यावेळेस कधीही द्विगु समास होतो हे लक्षात ठेवायचं. पुरुषोत्तम, पुरुषोत्तम हा कुठला समास झाला, पुरुषोत्तम हा कर्मधारय समास झाला. ओके, तर अशा प्रकारे आपलं हे उत्तर आलं, दोन मार्क मिळाले. त्यानंतर शब्दसिद्धी हा घटक सुद्धा खूप महत्वाचा आहे. खालील दिलेल्या शब्दांचे वर्गीकरण. प्रत्यय घटक म्हणजे काय, नंतर आलेला शब्द. प्रत्यय म्हणजे नंतर, जसं रवी पुढे आला वार, नंतर आला वार ना, म्हणजे तर तो आला प्रत्यय घटित शब्द. उपसर्ग सर्ग म्हणजे अगोदर, म्हणजे सुविचार. आता विचाराच्या अगोदर सु आला म्हणजे सुविचार हा जो शब्द आहे तो उपसर्ग घटित शब्द आहे. आणि अभ्यस्त म्हणजे वारंवार, म्हणजे जवळजवळ, आसपास अशा प्रकारचे शब्द. आता इथं प्रत्यय घटित शब्दामध्ये जर आपण बघितलं तर जमीन आहे, जमीनच्या पुढे दार लावला, हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. बिन चूक हा जो शब्द आहे तो उपघट उपसर्ग घटित, कारण चूक जी आहे ती कशी बिनचूक आहे, अचूक आहे, तो झाला तुमचा उपसर्ग घटित.
तिळतिळ आणि आंबट चिंबट हे झाले अभ्यस्त शब्द. झालं. अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तर लिहिता येतील. वाक्प्रचार जे आहे चार मार्काला आहेत मित्रांनो, पुस्तकामधल्या प्रकरणावर आधारितच वाक्प्रचार आपल्याला येतात. आता कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे. भारतीय वीर जवानांनी सीमेवर पाकिस्तानच्या दहशत पाकिस्तानी दहशतवाद्यांना कंठस्नान घातले, तर अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. त्यानंतर हुकूमत गाजवणे याचा अर्थ जो आहे तो काय होतो, हुकूमत गाजवणे म्हणजे बाबा अधिकार गाजवणे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेत इंग्रजांनी बराच काळ भारतीयांवरती हुकूमत गाजवली असं आपल्याला म्हणता येईल. व्यथित होणे म्हणजे खूप दुःखी होणे, दुःखी होणे बरोबर. तर दुःखी होणे म्हणजे परीक्षेमध्ये खूप कमी गुण मिळाल्यामुळे समीर हा खूप व्यथित झाला होता असं आपल्याला म्हणता येईल. आनंद गगनात न माळ मावणे म्हणजे खूप आनंद होणे. राजेशचा चित्रकला स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आल्यावर आल्यामुळे रमेशचा आनंद किंवा कोणाचा तरी आनंद जो आहे तो गगनात मावत नव्हता असं आपल्याला म्हणता येईल. तर इथं तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये तुम्ही या ठिकाणी ती वाक्य लिहू शकताय, बनवू शकताय. इथं दोन्ही गोष्टी करायच्यात, अर्थ पण सांगायचा आहे आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. पण वाक्यात उपयोग करताना कंठ, आता उदाहरणार्थ याचा याचा अर्थ काय बाबा ठार मारणे, ठार मारणे, पण ज्यावेळेस तुम्ही वाक्यामध्ये उपयोग करता त्यावेळेस ठार मारणे हा शब्द नाही वापरायचा, तर कंठस्नान घालणे याचा वापर करायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्द संपत्ती खूप सोपा आहे, याच्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द. आता बघा खालील शब्दांचे समानार्थी शब्द, मार्ग, मार्ग म्हणजे रस्ता, पथ, जल, जल म्हणजे पाणी झालं. आता विरुद्धार्थी शब्द, सुपीकच्या विरुद्ध नापीक, ज्ञानीच्या विरुद्ध अज्ञानी. आता इथं शब्दांचे वचन बदला, भिंती अनेक वचने, एक वचन झालं भिंत, रस्ता एक वचन आहे त्याचं अनेक वचन लिहायचं रस्ते झालं. खालील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द, आता याच्यापासून दोन अर्थपूर्ण शब्द, रखवालदार. आता रखवालदार याच्यापासून नेमके कुठले कुठले शब्द तयार होतात, एक तर बाबा तुमचा दार हा शब्द या ठिकाणी मला तयार झालेला मिळतोय. दार नंतर तुम्हाला या ठिकाणी एक वा आणि हा र पकडून वार शब्द तयार होतोय. त्याचबरोबर रवा असा शब्द सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. ख आणि वा घेतला तर खवा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला शब्द मिळू शकतो. त्या म्हणजे अशा प्रकारचे शब्द आपल्याला बघायला मिळू शकतात. ओके. त्याच्यानंतर बघा बरे बरेचसे शब्द तयार होतात, पण तुम्ही दोनच लिहा. त्याच्यानंतर लेखन नियमानुसार लिहा. इथं जरा लेखन नियमानुसार या ठिकाणी चुकीचे जे काही शब्द आहेत त्या ठिकाणी बदलले पाहिजेत. याच्यामध्ये महर्षी कर्वे यांमध्ये स्थिती स्थितप्रज्ञाची लक्षणे होती. आता इथं महर्षी हा जो शब्द आहे तो आपण अशा प्रकारे लिहितो, महर्षीला कधीही दुसरी वेलांटी देतो, त्यामुळे महर्षी जो आहे तो शब्द चुकलेला आहे. आणि स्थितप्रज्ञाची, स्थितप्रज्ञ म्हणजे तो स्थिती जो आहे तो आपल्या या ठिकाणी पहिली वेलांटी असते, स्थितप्रज्ञाची असं प्रज्ञाची असं या ठिकाणी आपण लिहितो. फक्त इथं पहिली वेलांटी बाकी. ओके. पुढचा पावसाळ्यात दिशा धुसर झालेल्या दिसतात. आता या ठिकाणी दिशा धुसर झालेल्या दिसतात म्हणजे ती दिशा आहे आणि धुसर, तर दिशा अशी असते, दिशाला पहिली वेलांटी असते आणि धुसर आपण असं लिहितो. ओके. त्याच्यानंतर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आता ही जी आहे तर हिला आपल्याला दुसरी वेलांटी आहे. संतांची भूमी, भूमीला पण दुसरा उकार असतो. ठीक आहे. शनिवारी, आता शनिवारी तुम्हाला माहिती आहे शनिवार आपण कसा लिहितो, शनिवारी, शनिवार पहिली वेलांटी. त्याच्यानंतर दुपारी हा शब्द सुद्धा आपण कसा लिहितो, दुपारी पहिला उकार, दुपारी असं. तर इथं हे शब्द दोनच वाक्य जे आहे ती दोन वाक्य जे आहे ती दुरुस्त करून व्यवस्थित लिहायचे. विरामचिन्ह ओळखा, हे ओळखा, हे जे आहे तो स्वल्पविराम आहे, हा आपला स्वल्पविराम आहे, बरोबर, स्वल्पविराम. आणि हा जो आहे तो दुहेरी अवतरण चिन्ह असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर मराठी भाषेतील शब्द लिहा. टॅक्स म्हणजे काय बाबा, टॅक्स म्हणजे कर आपण म्हणतो, आणि एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन, प्रदर्शन झालं. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं लिहिता येतील. म्हणजे व्याकरणाचा जो घटक आहे तो खूप सोपा असतो, तिथे तुम्हाला जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क मिळू शकतात. त्यानंतर विभाग पाच जो आहे त्याच्यामध्ये उपयोजित लेखन आहे. त्याच्यामध्ये बघा कृती सोडवा, पत्र लेखन आहे. पत्र लेखनामध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं तुमचं दोन प्रकारची पत्र या ठिकाणी आपल्याला आहे. बघा इथं दोन विषय दिलेले आहेत, एक तर वृक्ष औपचारिक आणि अनौपचारिक असतं. ह्याच्यामध्ये काय झाले, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर इथं हे निवेदन वाचायचं आणि कृती करायचे. इथं दिले वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, आम्रपाली रोप वाटिका यशवंतनगर सांगली. याच्यात काय दिले बाबा, इथं वेळ दिले, एक उपक्रम आहे आणि स्पर्धा आहे, रोपे वाटपाचा कार्यक्रम दिलाय. फक्त शालेय संस्थांसाठी फळे फुले आणि उपयुक्त झाडांच्या रोपांचे मोफत वाटप आहे. सर्वात जास्त रोपे नेऊन संवर्धन करणाऱ्यास बक्षीस आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी इथं दिलंय बाबा वृक्षारोपण कार्यक्रमाच्या समारोपाची सॉरी कार्यक्रमासाठी रोपांची मागणी करणारे पत्र व्यवस्थापकांना तुम्ही लिहायचे किंवा उत्तम उपक्रमाबद्दल अभिनंदन करणारे पत्र व्यवस्थापकांना तुम्ही लिहायचे. तर तुम्ही मागणी करणारे पत्र लिहू शकता. त्याच्यामध्ये आता पत्र कसं लिहायचं यावरती तो आपण स्पेशल नंतर चर्चा करू. पण पत्र लिहायला तुम्हाला पाच मार्क आहेत, इथे पाच पैकी पाच मार्क, सहा मार्क आहेत, तर सहा पैकी सहा मार्क तुम्हाला मिळाले पाहिजेत. पत्र लिहू शकता किंवा जो तुम्ही अपठित उतारा जो तुमच्याकडे असतो तो अपठित उतारा प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक तृतीयांश सारांश लिहायचा असतो, तो या ठिकाणी लिहायचा आहे. ओके. त्याच्यानंतर इथं खालीलपैकी दोन, एक तर जाहिरात लेखन तुम्हाला असतं, जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन, तिघांपैकी एक काहीतरी पूर्ण करायचं आहे. जाहिरात लेखनमध्ये जाहिरात काढ लेखन करत असताना ज्या आकृत्या काढाल त्या पेनाने काढाव्या लागतात. त्याच्यानंतर बातमी लेखन आणि कथा लेखन, तिघांपैकी कुठल्याही दोन कृती सोडवा, दहा मार्क मिळतात. त्याच्यानंतर आपल्याकडे पुढचा प्रश्न असतो, कथा जी आहे ती काही शब्द दिले जातील त्यापासून कथा तयार करा किंवा एखादी कथा अपूर्ण दिली असेल तिला पूर्ण करा असं असेल. ठीक आहे.
खालील लेखन प्रकारापैकी एक कृती सोडवा. आता इथं बघा, लेखन कौशल्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन यापैकी तुम्हाला एक प्रश्न सोडवावा लागतो. तर एकंदरीत अशा प्रकारे ही बोर्डाची प्रश्नपत्रिका असते. त्याचबरोबर तुमची पूर्व परीक्षा आहे ती सुद्धा अशा प्रकारची असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.